हाय हॅलो नमस्कार मैत्रिणी, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या घरी जर शाळा म्हणजे शाळेची मुलं असतील, म्हणजे घरी जर शाळा शिकणार आहे तर त्यांच्यासाठी खास असं घरच्या घरी तुम्ही पाऊच तयार कसं करू शकता बघा, अगदी कमी वेळामध्ये आणि कमी कपड्यामध्ये. आता मी ब्लाऊज पीस शिवला होता त्यामधूनच कपडा घेतलेला आहे आणि अस्तरचा कपडासुद्धा तोच घेतलेला आहे आणि मध्ये मी शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे. आता हे तिन्ही कपडे एकत्र घेतले, उभ्या आडव्या शिलाई मारून घेतलेल्या आहेत आणि पूर्ण जॉईन करून घेतलेले आहेत. आता कपड्याचं मेजरमेंट म्हटलं तर मी तेरा बाय दहाचा असा हा कपडा स्क्वेअरमध्ये कट करून घेतलेला आहे. आता इथं अगदी कमी कपडा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही ब्लाऊज पीस शिवल्यानंतर किंवा ड्रेस शिवल्यानंतर एवढा कपडा तरी शिल्लक उरू शकतो, त्यामुळे सहज अशा पद्धतीचं पाऊच तुम्ही घरीच तयार करू शकता. आता इथं बघू शकता तुम्ही, मी झीप घेतलेली आहे. झीप हा जो आपण भाग तयार करून घेतला आहे त्याच्या वरच्या साईडच्या भागावरती ठेवायचा आणि शिलाई मारून घ्यायचं. दोन्ही साईडला सेम झीपमधला जो रनर आहे तो मी साईडला करून ठेवलेला आहे. अगोदर वरच्या साईडला शिलाई मारून घ्यायची, जो आपण भाग तयार करून घेतला त्याच्या, आणि त्यानंतर त्याच्यावरती जी झीप आहे ते आतल्या बाजूला फोल्ड करायची आणि त्याच्यावरती टॉप शिलाई मारून घ्यायची. दोन्ही साईडला सेम याच पद्धतीने झीप ही जोडून घ्यायची. मी घेतलेली झीप ही दहा इंचची आहे, म्हणजे हा कपडा रुंदीला मी दहा इंच घेतलेला आहे आणि उंचीला तेरा इंच, त्यामुळे दहा इंचची झीप घेतलेली आहे. अशा दो पद्धतीने दोन्ही साईडला झीप जोडून घेतली, टॉप शिलाई मारून घेतली. आता काय करायचं, फोल्ड करायचं, एक पिन लावून घ्यायचं, दोन्ही भाग सेम ठेवायचे. त्यानंतर काय करायचं बघा, दोन्ही साईडला थोडेसे एक इंचचा मी असा स्क्वेअर कट करून घेतलेला आहे आणि सेम दुसऱ्या साईडला सुद्धा याच पद्धतीने कट करून घ्यायचा. आता मी इथं एक भाग कट करून घेतलेला आहे, तोच दुसऱ्या साईडला ठेवून घेतलेला आहे आणि त्याच मेजरमेंटप्रमाणे कट करून घेतलेला आहे. आता यानंतर त्याच्यामध्ये रनर घालून घ्यायचा. दोन्ही सेम आहेत का एकदा चेक करायचं, एक्स्ट्रा असेल तर कट करून घ्यायचं. आता रनर बऱ्याच वेळाला घालायला जमत नाही तर काय करायचं बघा, रनर घालते वेळी ज थोडीशी साईडची एक तार ओढून घ्यायची बाजूला, इथं बघू शकता झीपमध्ये ती तार असते, ती थोडीशी साईडला करून घ्यायची आणि त्यानंतर हा असा रनर त्याच्यामध्ये ओढून घ्यायचा. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने फक्त एक भाग घालून घ्यायचा, दुसरा भाग ठेवून घ्यायचा, त्यानंतर ओढून घ्यायचा. अगदी कमी वेळामध्ये असा रनर घातला जातो, फक्त थोडंसं साईडचं तार ओढून घ्यायची, त्यानंतर रनर घालायचा. आता इथं मी हँडलसाठी थोडासा कपडा शिवून घेतलेला आहे, म्हणजे एक नॉट तयार करून घेतलेला आहे. आता इथे मी एका साईडला अगोदर शिलाई मारून घेतली, त्यानंतर दुसऱ्या साईडला ही अशी नॉट तयार करून त्याच्यामध्ये आतमध्ये ठेवून घ्यायची आणि शिलाई मारून घ्यायची. बघा इथे बघू शकता अशा पद्धतीने मी थोडीशी हातात पकडण्यासाठी हँडल तयार करून घेत आहे.
झीपच्या थोडंसं खालच्या साईडला ठेवून घ्यायचं आणि आतमध्ये ठेवून घ्यायचं. शिलाई मारल्यानंतर ते आपल्याला बाहेरच्या साईडला दिसून येते, त्यासाठी दोन्ही साईडला शिलाई मारून घ्यायच्या याच पद्धतीने. एक एक इंचाचा आपण स्क्वेअर तयार करून घेतलेला आहे, म्हणजे कट करून घेतलेला आहे. त्या जागाला आता जॉईन शिवून घ्यायचं. अगदी कमी वेळामध्ये पाऊच तयार होतंय आणि कमी कपड्यामध्ये, कोणताही खर्च नाही. फक्त तुम्ही घरी जर शिल्लक कपडा म्हणजे ब्लाऊज शिवला असेल, ड्रेस शिवला असेल, त्याच्यामधून कपडा उरत असेल तरीही तुम्ही अशा पद्धतीचं पाऊच तयार करू शकता. आता हे जे भाग आहेत ते शिलाई मारून घ्यायची. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आतल्या बाजूनं एक्स्ट्रा कपडा करून पूर्ण फिनिशिंगमध्ये शिवून घेऊ शकता. आता मकर संक्रांती आली आहे, त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचे घरच्या घरी पाऊच तयार करून सुद्धा भेटवस्तू म्हणून देऊ शकता. किंवा तुमच्या घरी जर लहान मुलं असतील तर तुम्ही त्यांना पाऊच तयार करून देऊ शकता. तर अशा पद्धतीने पाऊच तयार झालेला आहे मैत्रिणी, बघू शकता. दोन्ही साईडला मी एक एक इंचचा जो भाग कट करून घेतलेला आहे तर अशा पद्धतीने जॉईन करून घेतलेला आहे. इथं परतून घ्यायचं आणि फक्त पाच मिनिटांमध्ये तुम्ही ही जी पाऊच आहे, पेन्सिल पाऊच म्हणू शकता किंवा तुम्ही मेकअप पाऊचसुद्धा म्हणून वापरू शकता. आता इथं आतल्या बाजूला थोडंसं रनरच्या साईडला म्हणजे झीपच्या साईडला मी शिलाई मारून घेत आहे फिनिशिंगसाठी. तर इथं पाऊच तयार झालेला, आतल्या बाजून सुद्धा फिनिशिंग खूप छान येते आणि कमी वेळामध्ये. तर याच पद्धतीने मी अजून एक पाऊच शिवला आहे, म्हणजे मोबाईल पाऊच, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. हे झालं पेन्सिल पाऊच आणि मोबाईल ठेवण्यासाठी अशा पद्धतीचं स्क्वेअरमध्ये शिवलेलं आहे मी. आणि कोणताही खर्च नाही, मी जे ब्लाऊज शिवले होते त्याच्यामधून कपडा उरलेला होता त्याचपासून तयार केलेले आहेत. कसे वाटले पाऊच नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा.